शेतकऱ्यांना पीक विमा भरण्यासाठी आता मोजावे लागणार पैसे. तर आता शेतकऱ्यांनो, आता तुम्हाला पीक विमा भरण्यासाठी इथं विम्यासाठी पैसे इथं लागणार आहे. तर त्यासाठी नवीन दर इथं जाहीर झालेले आहे. तर आता एक रुपयामध्ये पीक विमा जे की इथं सुरू करण्यात आलेला होता, तर त्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांनी गैरफायदा घेतलेला आहे. त्या प्रकरणी आता सर्व शेतकरी बांधवांना आता एक रुपयामध्ये पीक विमा न भरता या हेक्टरीप्रमाणे पीक विमा इथं आता भरावा लागणार आहे. सोयाबीनसाठी पीक विमा त्या हप्त्याला मदत. तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगामातील नऊ पिकाचा विमा काढण्यात येतो. मात्र यापैकी केवळ सोयाबीन, तूर आणि मका या पिकांचा प्रीमियम रकमेत केंद्र आणि राज्य सरकार काही हिस्सा भरत आहे. उर्वरित उर्वरित जे काही पीक विमा प्रीमियमचा जे काही संपूर्ण रक्कम शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना भरावी लागणार आहे. तर आता यामध्ये तुम्हाला पीक विमा अशा पद्धतीने भरायचं आहे. तर मक्यासाठी जे आहे सातशे वीस रुपये, त्यानंतर सोयाबीनसाठी अकराशे साठ रुपये, कापसासाठी नऊशे रुपये, तूरसाठी नऊशे चाळीस रुपये, ज्वारीसाठी ब्याऐंशी पॉईंट पन्नास पैसे, बाजरीसाठी ऐंशी रुपये, मूंगसाठी एकशे एकोणचाळीस पॉईंट तेरा पैसे, उडीदसाठी बासष्ट पॉईंट पन्नास पैसे, कांद्यासाठी यामध्ये एकशे सत्तर रुपये. तर अशा प्रकारे जे काही ते चार्ट इथं आलेला आहे. तर आता एक जुलै एक जुलैपासून पीक विमा इथं फॉर्म भरण्यास सुरुवात होणार आहे. ज्यांना कोणाला पीक विम्याचा फॉर्म भरायचा आहे, पीक विम्याचा फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, त्याचप्रमाणे डेमो व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.